नमस्कार. मागील महिन्यामध्ये उमरखेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेले होते आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यातून जीवितहानी होऊ नये, मुक्या जनावरांचे नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी तातडीने मदत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांना घराबाहेर काढले. उमरखेडच्या अवतीभोवती असलेल्या नाल्यामुळे शहरामध्ये हाहाकार माजला होता आणि घरांची सुद्धा मोठ्या प्रमाणात पडझड झालेली होती आणि हे शासनाच्या निदर्शनात आणून देण्यासाठी उमरखेड शहरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. रहीमनगरमधील जवळपास 284 घरामध्ये पाणी घुसले होते आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि त्याचा सर्वे करण्यासाठी तहसीलदार उमरखेड आणि त्या भागाचे तलाठी यांना या कार्यकर्त्यांनी विनंती केली आणि प्रत्यक्ष घरांना भेटी देऊन झालेल्या नुकसानाचा पंचनामा करायला भाग पाडले आणि त्याचाच परिणाममध्ये आज 284 कुटुंबांना रहीमनगरमधील शासनाने प्रत्येकी 10,000 रुपयाची मदत केलेली आहे. त्याबद्दल उमरखेड शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानले. तर आता आपण जाणून घेऊया काही सामाजिक कार्यकर्त्यांची याबद्दलची प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी DR. ambejogaikar, Umar.
मैं अहमद पटेल, सामाजिक कार्यकर्ता और सज्जाद, हमने 16/8/2025 में रहीमनगर उमरखेड़ शहर में तूफान बारिश के कारण लोगों का जानी और माली नुकसान होने के कारण तहसीलदार साहब ने अपनी टीम हफ्से पटवारी वगैरह को बुलाकर उनके साथ में पंचनामा किए और लोगों को मदद दिलाई. हाँ, प्रति घर 10,000 रुपये मिलकर ऐसे 194 लोगों को इसकी मदद मिली है. इसके लिए हम प्रशासन और तहसीलदार साहब का धन्यवाद करते हैं.